125 कोटीतून होणार काम. आचारसंहिता शिथिल होताच बांधकाम विभाग सरसावला. लेबर कॉलनी येथील 15.5 एकर, 13.5 एकर जागेवर प्रशासकीय संकुल तथा नवीन जिल्हाधिकारी कार्यालय बांधण्यासाठी 147 कोटी मंजूर केले आहेत. Hitech infra, Baba constructions, wonder constructions, Shubham EPC प्राली या संस्थेसह इतर 1-2 दिवसात निर्णय, अधीक्षक अभियंता SS Bhagat यांनी सांगितले. या प्रकरणात शुभम EPC प्राली यांनी कागदपत्रे सादर केली आहेत. 1-2 दिवसात या प्रकरणामध्ये योग्य निर्णय होईल. मुख्य अभियंत्याकडे प्रस्ताव पाठवण्यात येईल. संस्थांनी टेंडर भरले होते. L1 म्हणून शुभम EPC प्रा लिमिटेड यांची निविदा शासनाकडून निश्चित होऊन आली आहे. आता आचारसंहिता शिथिल होताच बांधकाम विभाग पात्र ठरलेल्या गुत्तेदाराऐवजी दुसऱ्या मर्जीतील गुत्तेदारांना कंत्राट देण्यासाठी हालचाली सुरू झाल्याची चर्चा आहे.